कैलाश पर्वताच्या 750 किलोमीटर अलीकडे उत्तराखंडच्या डोंगरांमध्ये एक रहस्यमयी तलाव आहे, ज्याचं नाव आहे रूपकुंड तलाव. हे तलाव कायम बर्फाने झाकलेलं असतं, पण जेव्हा उन्हाळ्यात बर्फ वितळतं तेव्हा तलावात मन हादरेल असं दृश्य दिसतं. मानवी सांगाडे, कवट्या, हाडं तलावात तरंगताना दिसतात. एक नाही, दोन नाही तर जवळपास 800 सांगाडे तरंगताना आणि आजूबाजूला पडलेली दिसतात. जेव्हा याचा अभ्यास झाला तेव्हा बऱ्याच रहस्यमय गोष्टी समोर आल्या. पण ही मानवी हाडे इथे आली कशी? या रूपकुंड तलावाचं रहस्य काय? चला गाजावाजाच्या या व्हिडिओमधून आपण ते रहस्य जाणून घेऊयात. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. Roopkund तलावाच्या रहस्यमय गोष्टीची सुरुवात होते 1942 पासून. तेव्हा HK Madhaval, एक भारतीय फॉरेस्ट रेंजर, हे तेव्हा ब्रिटिशांसाठी काम करायचे. त्यांचं रोजचंच काम होतं की ते हिमालयातील त्रिशूल पर्वतरांगेजवळ गस्त घालायचे, जागेची पाहणी करायचे. पण अचानक एक दिवस काहीतरी विचित्र घडलं. ते सहजच रूपकुंड तलावाजवळ गेले. कदाचित उन्हाळ्यात ते या जागेवर गेले असतील, पण त्यांनी जे पाहिलं ते बघून त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांनी पहिल्यांदाच त्या जागी इतके मानवी सांगाडे बघितले. त्यांनी लगेच आपल्या ब्रिटिश अधिकाऱ्यांना कळवलं. आता त्यातच जगात दुसरं महायुद्ध सुरू होतं. ब्रिटिशांना वाटलं की हे सांगाडे कदाचित जापानी सैनिकांचे असतील, म्हणजे ते लपून छपून हल्ला करायला आले असतील आणि वादळात किंवा हिमस्खलनात बर्फात गोठून मेले असतील. मग जेव्हा याचं संशोधन झालं तेव्हा असं कळलं की हे मानवी सांगाडे दुसऱ्या महायुद्धाच्याही आधीचे आहेत. त्यामुळे ब्रिटिशांना दिलासा तर मिळाला, पण रूपकुंडाचं रहस्य आणखी वाढत गेलं. आता एक गोष्ट तर कन्फर्म झाली की ते जापानी सैनिक नव्हते. मग दुसरा अंदाज बांधला गेला की हे सांगाडे 1841च्या तिबेट डोगरा युद्धातल्या सैनिकांचे असतील, कारण त्या युद्धात जम्मूचा राजा गुलाब सिंग याच्या फौजा तिबेटकडून हरल्या होत्या आणि रिटर्न येताना खराब हवामान आणि खराब रस्त्यांमुळे बरेच डोगरा सैनिक मेले होते. मग हे सांगाडे त्यांचे असतील का? पण संशोधनात एक गोष्ट समोर आली, ते सांगाडे फक्त पुरुषांचेच नव्हते तर त्यात स्त्रिया सुद्धा होत्या. म्हणजे हे कोणत्याही युद्धातल्या माणसांचे सांगाडे नव्हते. आता हे रहस्य आणखी गूढ बनत गेलं. संशोधनातून आणखी काही उत्तर मिळत नव्हतं. मग काही दंतकथा समोर आल्या, ज्यातील बऱ्याच कथांचा संबंध नंदा देवीशी येतो. पहिली दंतकथा अशी सांगितली जाते, ती म्हणजे प्राचीन कनौज राज्याचे राजे जसधवल यांच्या राज्यावर देवी नंदाची कृपा असावी म्हणून ते नंदा देवीच्या मंदिराकडे भव्य यात्रा करत गेले होते. ही जगातली सर्वात लांब आणि अवघड पायी तीर्थयात्रेपैकी एक मानली जाते. आजही यात्रा दर 12 वर्षांनी एकदा होते. पण मग तेव्हा या यात्रेत हजारो भाविक होते. मग हे त्यावेळेच्या यात्रेकरूंचे सांगाडे तर नाहीत ना? म्हणजे कोणत्या तरी नैसर्गिक आपत्तीमुळे ते मेले असावेत.
आता याची शक्यता जास्त असू शकते, पण दुसरी दंतकथा अशी सांगितली जाते की तेव्हाच्या एका यात्रेत राजासोबत गर्भवती राणी बाळंपा होती. त्यांच्यासोबत बरेच नोकर, नाचणारी मंडळी आणि सैनिक घेऊन नंदादेवीच्या दर्शनाला निघाले होते. प्रवास लांब आणि अवघड होता. रूपकुंडजवळ पोहोचल्यावर त्यांनी तिथेच आराम करायचं ठरवलं, पण ते विसरले की ते देवीच्या पूजेसाठी आले होते. ते नाच गाणी मस्त एन्जॉयमेंट करत होते. त्यामुळे देवीला या गोष्टीचा राग आला. तिने भयंकर बर्फाचं वादळ आणि गारांचा पाऊस पाडला आणि त्यात कोणीच वाचला नाही. राजा, राणी आणि त्यांचे सगळे लोक तिथेच मरण पावले आणि हे सांगाडे त्यांचेच मृतदेह आहेत. बरं, आणखी काही कथांमध्ये हिममानव यतीने हे केल्याचं सांगितलं जातं. आता हे यती कोण याचा आमचा आधीचा व्हिडिओ आहे, तो तुम्हाला आय बटनवर क्लिक करून मिळून जाईल. मग 2019 मध्ये एका नवीन संशोधनात 38 सांगाड्यांचे DNA तपासले गेले. यातून धक्कादायक गोष्टी समोर आल्या. हे सांगाडे एकाच गटाचे नव्हते. त्या 38 DNA पैकी 23 साऊथ एशियन, काही मेडिटरेनियन आणि काही साऊथ ईस्ट एशियन होते. याशिवाय काही सांगाडे 9व्या शतकातले होते, तर काही 1800च्या आसपासचे होते. पण त्याआधी 2004च्या संशोधनातून असं दिसलं की त्या सर्व सांगाड्यांच्या डोक्यावर क्रिकेट बॉलच्या आकाराच्या गारांच्या जखमा होत्या, जसं काही त्यांच्या डोक्यावर वरून काहीतरी जोरात पडलंय. म्हणजे गारांचा मारा आणि हिमवादळात पडणारे दगड त्यांच्या डोक्यावर पडून ते मेले असावेत. आणि या कुंडाच्या भौगोलिक रचनेमुळे, म्हणजे सर्व बाजूंनी उंच आणि खाली उतार, यामुळे सर्व काही कुंडाच्या मध्यभागी येऊन जमा झालं. त्यामुळे गेल्या कित्येक शतकांपासून तेथे मृत्यू पावलेले सांगाडे आज या कुंडात जमा झाले. पण ते नक्की कोणाचे सांगाडे होते याचं उत्तर आजही सापडलं नाही. जितकं जास्त हे रहस्य सोडवायचा प्रयत्न झालाय, प्रत्येक वेळी नवीन प्रश्न तयार होत गेले. इतकी वर्ष संशोधन होऊन सुद्धा या रूपकुंडाचं रहस्य आजही सुटलेलं नाही. तुम्हाला काय वाटतं, ते मानवी सांगाडे कोणाचे असतील? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.